5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, विश्राम. पुन्हा एकदा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, विश्राम. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, विश्राम. थोडा श्वास घ्या, श्वास, थोडा श्वास. पुन्हा 3 आवर्तन करायचे. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, विश्राम. सूर्याचे नमन. ओम मित्राय नमः.
ओम रवये नमः.
ओम रवये नमः.
ओम सूर्याय नमः.
ओम सूर्याय नमः.
ओम भानवे नमः.
ओम भानवे नमः.
ओम खगाय नमः.
ओम खगाय नमः.
ओम कृष्णे नमः.
ओम कृष्णे नमः.
ओम हिरण्यगर्भाय नमः.
ओम हिरण्यगर्भाय नमः.
ओम मरीचे नमः.
ओम मरीचे नमः.
ओम आदित्याय नमः.
ओम आदित्याय नमः.
ओम सावित्रे नमः.
ओम सावित्रे नमः.
ओम अर्काय नमः.
ओम अर्काय नमः.
ओम भास्कराय नमः.
ओम भास्कराय नमः. विश्राम. मग आपण आता खाली बसून पाठीवर येऊया. खाली बसा, सगळ्यांनी खाली बसून पाठीवर यायचं आहे.
अगोदर बसा म्हणून सांगत जा, नाहीतर पूर्वी नाही नाही आता सुरू झाली म्हणून तर बोललो मी, नाहीतर डायरेक्ट म्हणायचे आता पाठीवर या.
पाठीवर या सगळ्यांनी.
विश्राम घ्या. आपण करणार आहोत हलासन. हलासन प्रथम आपण एका पायाने करायचं हलासन. 90 डिग्री घ्यायचा आहे पाय, स्थिर राहायचंय, होल्ड.
अर्ध हलासन.
अर्ध हलासन. थोडा वेळ होल्ड करायचा आहे. पाय खाली हळूहळू हळू करायचा आहे. डावा पाय वरती घ्यायचा आहे, हळूहळू हळू स्थिर राहायचंय, होल्ड करायचं आहे. पुन्हा पाय खाली हळूहळू करायचा आहे. जरा गती देऊया.
उजवा पाय.
उजवा पाय वरती, पाय खाली टेकवायचा नाही, डावा पाय वरती घ्यायचा आहे. पुन्हा डावा पाय खाली, उजवा पाय वरती घ्यायचा आहे.
लेफ्ट राईट Left right.
Left right, left right करायचं आहे.
पाय खाली टेकवायचे नाहीत, वरच्या वरच वर खाली वर खाली करायचे आहे.
पाय खाली टेकवायचे नाही, वरच्या वरच पाय वरती घ्यायचे. विश्राम. नंतर करूया आपण पाद उत्तासन. 30 डिग्री आपल्याला वरती घ्यायचे, पाय स्थिर राहायचंय.
दोन्ही पायाचे पंजे फक्त अर्धा फूट उचलायचे, अर्धा फूट, अर्धा फूट जमिनीपासून अर्धा फूट.
दोन्ही पाय अर्धा फूट, अर्धा फूट वरती घ्यायचं आहे, स्थिर राहायचं आहे.
आपल्या डोळ्याने बोटं दिसली नाही पाहिजेत.
थोडा वेळ होल्ड, खाली घ्या. पुन्हा आपण करायचं आहे, वरती पाय करायचे, अर्धा फूट वरती, स्थिर राहायचंय, पाय खाली. पुन्हा एकदा अर्धा फूट वरती पाय घ्यायचे, स्थिर राहायचंय,
जमिनीपासून अर्धा फूट फक्त, तरच पोटावर प्रेशर येणार आहे.
पाय खाली. त्यानंतर आपण करूया नौकासन. नौकासन करायचं आहे. दोन्ही पाय वरती घ्यायचे आणि हात गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे.
दोन्ही बाजूनी उचलायचं आहे,
दोन्ही बाजूनी वरती यायचं आहे, हात गुडघ्याला टच करायचा प्रयत्न करायचा आहे, पाय वरती खेचायचे, होल्ड,
वरती नाही घ्यायचे पाय, वरती नाही.
विश्राम. पुन्हा एकदा हीच क्रिया करायची आहे. पाय 30 डिग्रीच वरती करायचे, जास्त वरती करायचे नाही.
त्या स्थितीत थांबायचा प्रयत्न करायचा आहे.
विश्राम.
अर्धा मिनिट, 1 मिनिट.
पुन्हा एकदा लास्ट वन, हीच क्रिया, नौकासन.
विश्राम. वेळ होत आलाय, आपण करूया सायकलिंग. थोडी सायकलिंग करायचं आहे. दोन्ही पायाने सायकलिंग. सायकलिंग करा, दोन्ही पायाने सायकलिंग. मागे पुढे, मागे पुढे, मागे पुढे.
सुंदर.
Clockwise, anti clockwise, clockwise, anti clockwise.
हो.